बम बम भोले आणि हर हर महादेवच्या जयघोषात श्रावण मासानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर ते उमामहेश्वर सांबरपाट म्हणजे जिन्सीपर्यंत आज एकवीस ऑगस्टला भव्य kawadyatra काढण्यात आली. या कावड यात्रेत संत महंतांसह सुमारे पाच हजारहून अधिक स्त्री पुरुष भाविक सहभागी झाले होते. कावड यात्रेवर ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करण्यात आली. रावेर तालुक्यातील भोकरीजवळील श्री क्षेत्र ओंकारेश्वर महादेव मंदिरात परमानंदगिरी महाराज आणि सांबरपाटचे गादीपती महंत गणेशगिरी महाराज यांच्या हस्ते पूजन आणि आरती करण्यात आली आणि तेथूनच कावड यात्रेला प्रारंभ झाला. कावड यात्रेच्या या सहाव्या वर्षी भोकरी येथील ग्रामस्थांनी सुरुवातीला यात्रेचे स्वागत केले. तेथून रावेर शहरात यात्रेदरम्यान छोरिया मार्केटचे व्यापारी आणि भाविकांनी स्वागत केले. रावेर शहराच्या प्रमुख मार्गावरून ही kawadyatra जात असताना ठिकठिकाणी कावड यात्रेवर भाविकांनी पुष्पवृष्टी केली. ही kawadyatra रावेरहून बक्षीपूर, रसलपूर, रमजीपूर, खिरोदा प्रगणे रावेर, अभोडा, जिन्सी या मार्गे सातपुडा पर्वतातील सांबरपाट येथील ब्रह्मलीन महंत नवरत्नगिरी महाराज यांनी स्थापन केलेल्या बारा ज्योतिर्लिंग मंदिरात या यात्रेची सांगता झाली. उपस्थितांच्या हस्ते कावड यात्रेतील पाण्याने महादेवावर रुद्राभिषेक आणि पूजन आरती करण्यात आली. यावेळी गादीपती गणेशगिरी महाराज, मनोजगिरी महाराज, परमानंदगिरी महाराज, गिरिजागिरी महाराज, उमेशगिरी महाराज, महामंडलेश्वर एक हजार आठ श्री विष्णू महाराज, राजगिरी महाराज उपस्थित होते. या भव्य कावड यात्रेचे संयोजन विक्रम बोरसे, गणेश महाजन, सागर शिंपी, प्रतीक पाटील, अमोल महाजन आणि अमोल विचवे यांनी केले. कावड यात्रेत हबप ऋषिकेश महाराज, भाजपाचे जिल्हाध्यक्ष अमोल जावळे, जिल्हा उपाध्यक्ष प्रल्हाद पाटील, युवा नेते धनंजय चौधरी, माजी सभापती भरत महाजन, डॉक्टर वैभव पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. आलेल्या सर्व शेकडो भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. उद्या म्हणजे बावीस ऑगस्टला सांबरपाट येथे पार्थिव शिवलिंगाचे पूजन आणि रुद्राभिषेक करून कावड यात्रेची सांगता होणार आहे. पाहूया या थेट कावड यात्रेचे वृत्तांत आणि चित्रीकरण आपलं रावेर मीडियाच्या खास दर्शकांसाठी.
ना कर सके गुरु करे सो होए, तीनों लोक नौ खंड में गुरु से बड़ा ना कोई. नौटंगी महाराज के कृपा आशीर्वाद से ये पंचक्रोशी में कावड़ यात्रा का निर्माण हुआ और इस क्षेत्र में बाल गोपाल से लेकर वृद्ध तक हर व्यक्ति आता है. ये अपने क्षेत्र की ऐसी kawadyatra है, इसमें हर कोई सहयोग लेता है और अपना सहकार्य देता है. ये kawadyatra Omkareshwar तामसवाड़ी से लेकर रावेर आती है. रावेर से रसलपुर होते हुए, आभोरा तांडा से होते हुए जिंसी, ताड़ जिंसी और अपने उमा महेश्वर धाम पर संपन्न होती है. इसमें कम से कम इस साल तीन सौ इक्यावन कावड़ यात्री थे. और उस भगवान भोलेनाथ की मनोरथ ऐसे है कि लोगों के मनोरथ पूर्ण होते हैं तो वो लोग वहाँ पे kawadyatra लेके आते हैं. भोलेनाथ उनकी मनोकामना पूर्ण करे. हर हर महादेव.
आज या कावड यात्रेला सहा वर्ष पूर्ण झालेले आहे. श्री क्षेत्र ओंकारेश्वर भोकरी, तालुका रावेर इथून ही kawadyatra पहिल्यांदा जेव्हा काढली आम्ही, kawadyatra हा फक्त आम्ही ऐकून होतो, ही कशी काढतात, काय काढतात याबद्दल कोणतंही आमचं काही असं काही माहिती नव्हतं. पण सहा वर्षापूर्वी जेव्हा काढली तेव्हा आम्हाला सर्व काही त्याचे नियम वगैरे सर्व माहिती पडले की बा कसं काढतात, काय काढतात. तो होता होता आज सहा वर्ष पूर्ण झाले कावड यात्रेला आणि आज ही kawadyatra आम्ही सुखरूपपणे इथे आले. ह्या कावड यात्रेमध्ये ह्या ग्रामीण क्षेत्रातून म्हणजे कमसे कम पंधरा ते सोळा गावांच्या लोकांच्या मदतीनं ही kawadyatra पूर्णत्वास येते. तसंच हे जे इथले संत महात्मे आहे, जिंची सांबरपाट मंदिरावरचे गादीपती गणेशगिरीजी बाबा आहे, त्यांच्या कृपा आशीर्वादाने आम्ही हे संपूर्ण करतो. तसंच बाकीचे जे महारामहंत लोक आहे, परमानंद बाबा आहे, उमेशगिरी बाबाजी आहे, तसंच मनोजगिरी बाबाजी आहे, राजगिरी बाबाजी आहे. तसंच आज मारुगड इथून श्री एक हजार आठ परमहंस आपले विष्णुगिरी मा विष्णू महाराज जे आले होते, त्यांनीही दोन भक्तिपूर्ण सं सं संबोधन केलेलं आहे. तरी आज म्हणजे ह्या पंचक्रोशीतून ह्या कावड यात्रेला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
ओम नमः शिवाय नमः. रावेरच्या पंचक्रोशीत पावन आणि पवित्र असं जे ओंकारेश्वराचं मंदिर आहे अनादी काळापासून आणि त्याचं सनातन काळातलं महत्त्व आहे. ही जी kawadyatra सनातनामध्ये काढली जाते तर अनादी काळामध्ये राजा भगीरथानं सगरपुत्रांच्या आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी गंगेचं स्वर्गातून अवतरण भूमीवर होण्यासाठी शेकडो वर्ष तपश्चर्या केली. त्यानंतर भगीरथाच्या भगीरथ प्रयत्नातनं तपश्चर्येतनं गंगेचं भूमीवर अवतरण झालं. पण गंगा जर भूमीवर अवतरित झाली असती की तिचा आवेग इतका होता की तिने भूमीला फाडून टाकलं असतं, भूमीचं भंजन झालं असतं. म्हणून भूमीचं भंजन थांबवण्यासाठी आणि आपल्या सकल दोषांना जाळण्यासाठी, भूमीवरच्या सकल जनमानसाच्या उद्धारासाठी त्यांनी महादेवाची तपश्चर्या केली. महादेवा प्रसन्न झाले आणि भगीरथांच्या अनुरोधाने ती गंगा महादेवाच्या जटांमध्ये समाविष्ट झाली आणि तिथून मंजूळ होऊन ती हिमालयातून ह्या भूमीवर अवतरित झाली. म्हणून इथली प्रत्येक नदी ही गंगा स्वरूपी आहे, गंगामयी आहे. म्हणून त्या महादेवाच कुठल्याही गंगेच्या तीर्थक्षेत्रावरचं कुठल्याही नदीचं तीर्थ भरलं आणि ते महादेवाच्या चरणी ह्या श्रावणात समर्पित महादेवाला केलं जलधारा. शिव जलधार प्रिया हा विष्णू अलंकार प्रिया असं म्हटलं जाते. विष्णूला अलंकार प्रिय आणि शिवाला जलधार प्रिय आहे. म्हणून महादेवावरती जेव्हा हे गंगेचं जल वाहिलं जाते, कावडिया ती कावड भरून ज्या मार्गानं क्रमण करतो त्या मार्गक्रमणामध्ये जितकी गावं असतील त्या गावांचे दोष जळतात. काय पीक पाणी समृद्धी आणि परमात्म्याची परमकृपा सगळ्यांवरती होते. आणि विशेष करून तो कावडिया जी कावड घेऊन निघतो त्या कावडियाच्या मनोकामना सुद्धा त्याच्यामुळे परिपूर्ण होतात. म्हणून सगळ्यांच्या सहभागातून ही कावड यात्रा आपल्या पंचक्रोशीत झाली हा आपल्यासाठी परम भाग्याचा योग आहे. म्हणून अशाच पद्धतीनं परमात्मा सगळ्यांना सकल जनांना सामर्थ्य देव आणि आपल्या तालुक्याचा भरभराटी हो, स कृषी क्षेत्रामध्ये सगळ्यांची प्रगती हो, ही ईश्वरचरणी प्रार्थना करून कावडिया ती महादेवावरती जलधार वाहत असतो.